धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान केलं जातं. अकाल मृत्यू टळण्यासाठी यमदीपदान करणं महत्त्वाचं आहे. आपल्या प्रत्येक कुटुंबातील सदस्यासाठी आपण यमदीपदान करायलाच हवं. यमदीपदान कसं करावं, केव्हा करावं, त्याचप्रमाणे दिव्याचा दिव्याचं जे मुख आहे ते कुठे करावं, मंत्र कोणते म्हणावे, दिशा कोणती असावी, दिवा कसा तयार करायचा आहे आणि यमदीपदान करण्यामागे काय कथा आहे किंवा त्याचं विशिष्ट महत्त्व काय आहे ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी आहे धनत्रयोदशी. धनतेरसची पूजा कशी करावी त्याबद्दल व्हिडिओ ऑलरेडी शेअर केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला यमदीपदान करायचं आहे. गव्हाचं पीठ घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि ते पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. या कणकीपासून आपल्याला एक दिवा करून घ्यायचा आहे आणि दोन मुटके तयार करायचे आहेत. म्हणजे दिवा आणि त्याच्या कडेला दोन लोडसारखे मुटके असतात, ते आपल्याला करून घ्यायचे आहेत. हा जो दिवा आहे त्याचं मुख आपल्याला दक्षिणेकडे करायचा आहे. अकाली मृत्यू येऊ नये आणि संपूर्ण आयुष्य आपण आनंदाने व्यतीत करून त्यानंतरच आपली यमलोकाची यात्रा आपल्याला घडावी यासाठी यमदीपदान केलं जातं. यमदीपदान का केले जाते? एकदा यमराजांनी आपल्या दूतांना विचारले की लोकांचे प्राण घेताना तुम्हाला दया येत नाही का? यावर यमदूतांनी नकारार्थी उत्तर दिले. यमराजांनी दूतांना सत्य सांगितले. यमदूतांनी सांगितले की एकदा कुणाचा तरी जीव घेताना त्यांचे मन भयभीत झाले होते. हंस नावाचा राजा दुसऱ्या राज्यात शिकारीसाठी गेला होता. त्या राज्याचा राजा त्याचा खूप आदर करत असे. त्याच दिवशी राजाच्या पत्नीने मुलाला जन्म दिला. ज्योतिषशास्त्रानुसार असे सांगण्यात आले की लग्नानंतर चार दिवसांनी मुलाचा मृत्यू होईल. हे ऐकून राजाने मुलाला गुहेमध्ये सोडले आणि लोकांना त्याच्यावर लक्ष ठेवण्यास सांगितले. काही काळानंतर एका मुलीने त्या ब्रह्मचारी मुलाशी गंधर्व म्हणून लग्न केले. लग्नानंतर चार दिवसांनी मुलाचा मृत्यू झाला. यमदूतांनी त्या स्त्रीचा विलोप पाहून त्यांचे हृदय भरून आले. या घटनेनंतर यमराज म्हणाले की धनत्रयोदशीच्या दिवशी विधिवत पूजा आणि दिवेदान केले, यमदीपदान केलं तर अकाली मृत्यू टाळता येतो. आणि तेव्हापासून धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करण्याला विशेष महत्त्व आहे. हा दिवा तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला त्याचं मुख करायचं आहे. या दिव्यात तुम्ही तेल ओतू शकता किंवा मोहरीचं तेल असेल तर ते ओतलं तरी चालेल. एक सिंगल वात तुम्हाला त्याच्यामध्ये प्रज्वलित करायची आहे. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे. एक ताम्हण घ्या, त्या ताम्हणामध्ये तुम्ही नागिनीची पानं घ्या किंवा हळदीची पानं घ्या आणि त्याच्यावरती अक्षता टाका, हळदी कुंकू टाका आणि त्यावरती हा दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. किंवा तुम्ही जर फ्लॅट सिस्टममध्ये असाल तर गॅलरीमध्ये सुद्धा तुम्ही दक्षिण दिशेला मुख करून हा दिवा लावू शकता. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी या दिव्याच्या समोर उभं राहून दर्शन घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र स्क्रीनवरतीही फ्लॅश होईल. मृत्युना पाशदंडाभ्या कालेन श्यामसह त्रयोदशान दीपदानात सूर्यज प्रियंता ममः. त्यानंतर तुम्हाला यमदेवाकडे हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे यमदेवा, मी यमदीपदान केलेलं आहे, त्याने तुम्ही प्रसन्न व्हा आणि हे जे मृत्यूचं भय आहे यातून आम्हाला मुक्त करा. म्हणजे अकाली मृत्यू आपल्या घरामध्ये कुठल्याही सदस्यांवर कधीही ती वेळ येऊ देऊ नका, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. दोन मुटके आपण जे केलेले आहे तेही दिव्याच्या दोन्ही बाजूने ठेवून त्याचीही तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्या घरातील काही सदस्य बाहेर असतील तर बाहेरून आल्यानंतर त्यांना त्या दिव्याचं दर्शन घ्यायला सांगायचं आहे. आणि दक्षिण दिशा ही यमदेवांना समर्पित असल्यामुळे दक्षिणेकडे तोंड करूनच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. यमदेवांचं स्मरण करायचं आहे, चांगलं आयुष्य लाभावं, अकाली मृत्यू टाळावा यासाठी प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी साडेपाच नंतर किंवा सूर्यास्त झाल्यानंतर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करा. सात साडेसातच्या आत तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे यमदीपदान का करावे, त्याच्या मागे काय कथा आहे, महत्त्व काय आहे, मंत्र कोणता म्हणावा, संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.